उद्धव ठाकरे, राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे यांच्यात काल झालेल्या बैठकीत जागा वाटपावर चर्चा झालेली आहे. या बैठकीत उद्धव ठाकरेंनी आपली भूमिका मांडल्याची माहिती मिळतेय. 10 सप्टेंबरपर्यंत जागा वाटप पूर्ण करावं, महिन्याभरात जागा वाटप पूर्ण झाल्यास प्रचाराला वेळ मिळेल असं उद्धव ठाकरे बैठकीत म्हणाले आहेत. दरम्यान काँग्रेससोबतच्या बैठकीनंतर शरद पवार आणि उद्धव ठाकरेंमध्ये बैठक झाली. उद्धव ठाकरे आणि खरगे यांच्यात जागा वाटपावर चर्चा झाल्याची शक्यता वर्तवली जाते. 10 सप्टेंबरच्या आत जागा वाटप पूर्ण व्हावं, खरगेंसमोर ठाकरेंनी अशी भूमिका मांडल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे. जागा वाटप लवकर पूर्ण झालं तर प्रचाराला वेळ मिळेल असं देखील ठाकरे या बैठकीत म्हणाल्याचं समजतंय. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे. राम, उद्धव ठाकरे यांनी मल्लिकार्जुन खरगेंची भेट घेतलेली आहे. या बैठकीत जागा वाटपावर चर्चा झाली आहे. लवकरात लवकर याचा तोडगा निघावा अशी त्यांनी भूमिका मांडल्याचं समजतंय. काय अधिकची अपडेट आहे या संदर्भात?
बिलकुल, म्हणजेच की पुढील एक महिन्यामध्ये 10 सप्टेंबर पर्यंत यावर तोडगा निघावा आणि यावर तात्काळ बैठक घ्यावी आणि इंडिया आघाडीची पण एक बैठक झालेली नाहीये, ती पण बैठक घ्यावी. आणि दुसरं म्हणजेच की महाविकास आघाडीचा जो फॉर्म्युला निश्चित केला जातोय, जागा वाटप निश्चित केलं जाते, ते तातडीनं करावं आणि 10 सप्टेंबर म्हणजेच की एक महिन्याच्या आत करावं अशी आग्रही विनंती उद्धव ठाकरे यांनी केलेली आहे. हे विनंती करण्याचं कारण हेच आहे की महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या वेळेस अनेक जागावर शेवटपर्यंत वाद चालू राहिला आणि त्याचा फटका सुद्धा महाविकास आघाडीला बसल्याचं दिसून आलंय. उदाहरणार्थ सांगलीमधील जागेसंदर्भामध्ये काँग्रेस अगोदर उद्धव ठाकरे यांनी जागा घोषित केली होती चंद्रहार पाटील यांना, नंतर काँग्रेसकडून मात्र विशाल पाटील यांचं नाव पुढे केलं गेलं होतं. तो संघर्ष जो आहे तो सुरू राहिला आणि त्याचा फटका बसला आणि तिथे उद्धव ठाकरेंचा उमेदवार जो हारलेला आहे आणि विशाल पाटील हे जिंकलेले आहेत अपक्ष म्हणून. तर त्यामुळे असे जे मुद्दे आहेत ते पुन्हा उद्भवू नये आणि त्याचा फटका कुठेतरी शिवसेनेला बसू नये, उद्धव ठाकरे यांना बसू नये आणि यासाठीच लवकरात लवकर हे जागा वाटप करावं आणि त्याचबरोबर प्रचाराचा नारळ पण फोडायचा आहे, प्रचार पण जोमाने करायचा आहे. त्यामुळे बंडखोरी पण होऊ नये याकडे पण लक्ष द्यावं लागणार आहे, प्रचार करायचा याकडे पण लक्ष द्यावं लागणार आहे. आणि वेगवेगळे इंडिया आघाडीतले जे महत्वाचे नेते आहेत ते ममता बॅनर्जी, राहुल गांधी, त्याचबरोबर तेजस्वी यादव यांना या प्रचारामध्ये कसं उतरावं यासाठी सुद्धा एक रणनीती आखली जाणार आहे. आणि म्हणूनच ही बैठक अतिशय महत्वाची होती मल्लिकार्जुन खरगे यांच्या सोबतची, कारण एका महिन्यामध्ये जागा वाटप कोणत्याही परिस्थितीमध्ये निश्चित व्हायला पाहिजे असं ठाम मत उद्धव ठाकरे यांनी मांडलेलं आहे.
अगदीच धन्यवाद राम, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.